आज आपण या मोर्चामध्ये सहभागी झाला आहात. या मोर्चाच्या संदर्भाने आणि हा मोर्चा कशासाठी आहे, या पाठीमागची आपली काय भूमिका आहे?
सदर मोर्चा हा अनेशा वाहतूक कामगार संघटनेच्या वतीने आयोजित केलेला आहे. वाहन चालक सचिन सोनकांबळे हे ड्युटीवर असताना त्यांच्यावरती जो हल्ला झाला आणि त्यांची जी मर्डर करण्यात आली पुणे वाकड या ठिकाणी, त्याची चौकशी ही व्यवस्थित करत नाही आहे तिथले स्थानिक पोलीस, तर ती चौकशी नांदेड येथे वर्ग करण्यात यावी. तसेच सचिन सोनकांबळे यांना हल्ला जो झाला त्यातील जे आरोपी आहे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, यांच्या परिवारांना 50 लाखाची तात्काळ मदत करण्यात यावी व वाहन चालकावर नेहमीच अशा प्रकारे अन्याय अत्याचार होत असतात, त्यांच्यासाठी कुठला कायदा किंवा कुठलीही योजना नाही आहे. त्यामुळे सचिन सोनकांबळे यांच्या नावाने महाराष्ट्र सरकारने वाहन चालक यांचा संरक्षित असा कायदा तयार करावा ह्याच्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि ह्या मागण्यांसाठी आम्ही शांततेने आज जो आंदोलन केलेलं आहे ते आमचे नांदेडचे जिल्हाध्यक्ष अयुबजी यांच्या नेतृत्वात असून आम्ही सर्व भीमराज सेनेच्या वतीने या निषेध मोर्चामध्ये सामील झालेलो आहोत.
पुन्हा येथील पोलीस प्रशासनाची काय भूमिका या संदर्भात?
पोलीस प्रशासनाचं असं म्हणणं आहे की निवडणूक आपलं आचारसंहिता लागू आहे आणि तुम्ही हा मोर्चा काढू शकत नाही. तर आम्ही त्यांना सांगितलं आचारसंहिताशी आणि आमचा काही संबंध नाही, हा कुठल्या राजकीय पक्षाचा मोर्चा नसून हा या एका आमचा जीव गेलेला आहे आणि आमच्या मुलाचा जीव आम्हाला ह्या आचारसंहितापेक्षा आणि या निवडणुकीपेक्षा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आम्ही कुठलेही राजकारण न करता, कुठलाही झेंडा न घेता आम्ही या परिवारासोबत यांना घेऊन कलेक्टरला भेटणार आहोत शांततेने आणि आमचं निवेदन देणार आहोत.
यानंतरची आपल्या संघटनेची इतर काय संघटनांची काय भूमिका असेल?
आम्ही ज्या पद्धतीनं पुणेच्या वाकड पोलीस स्थानकाने पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांनी चौकशी केली, अत्यंत अशी चौकशी आहे की ती बिनभरोशाची चौकशी आणि गुंडांना पाठीशी घालण्याचं काम वाकड पोलीस स्टेशनने केलेलं आहे. त्यामुळे तो जो तिथला PI माडी होता त्यांनी माझ्या परिवाराला सांगितलं की तुला 5 लाख देतो, तू गुन्हा दाखल करू नको आणि बाहेर मिटव. एका माणसा आमच्या भावाचा जीव जातो आणि 5 लाख रुपये घे आणि तो बाहेर गुन्हा बाहेर मिटव. मग हे न्यायालय आणि पोलीस प्रशासन कशासाठी आहे याचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री जे प्रत्येकांना क्लीन चिट देत राहतात, परंतु सामान्य लोकांसाठी कुठलाही कायद्याचा इथं धाक राहिलेला नाही आहे आणि कायद्याचा सर्रास गैरवापर होतोय, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि जोपर्यंत आमच्या पीडित परिवाराला न्याय भेटणार तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आजचं आंदोलन हे आमच्या वाहतूक कामगार संघटनेच्या वतीने होतं, परंतु याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये भीमराज सेनेच्या वतीने पुणे या ठिकाणी सर्वात मोठं आंदोलन करण्यात येईल आणि त्यानंतर तरी नाही मानलं तर मग आम्ही या महाराष्ट्रामध्ये ते जे लक्ष्मी हॉलिडेच्या गाड्या चालू देणार नाही.
एकंदरच पाहू जाता जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील अशी यांची भूमिका आहे.
आंदोलन.